नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली दिनांक तेरा नोव्हेंबर भाजप सांगली शहर जिल्हा कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली आणि यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना निवडपत्रांचे वितरण आणि मावळत्या पदाधिकाऱ्यांचा गौरव सोहळा दिमाखात संपन्न झाला. या सोहळ्याला जिल्ह्यातील सर्वच कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सुधीरदादा गाडगीळ होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री आणि मिरज विधानसभा आमदार सुरेशभाऊ खाडे हे उपस्थित होते. दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या नव्या कार्यकारिणी जाहीर सोहळ्यातून भाजपा संघटनेत नव उमेद आणि नवी ऊर्जा संचारताना दिसली. पक्षाच्या मूलमंत्राला उजाळा देत सगळ्यांची सगळ्यांचा साथ, सगळ्यांचा विकास, पक्ष अधिक व्यापक, मजबूत आणि परिणामकारक करण्याचा संकल्प सगळ्यांनी केला आहे. जनतेची सेवा, विकासाचे ध्येय आणि संघटनांची बळकटी हा त्रिसूत्री कार्यक्रम पुन्हा अधोरेखित करत आगामी काळात अधिक व्यापक जनसंपर्क, बूथबांधणी, युवा सहभागाचे आवाहन करण्यात आले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपल्या भाषणात सांगलीतील चालू प्रकल्प, भविष्यातील विकास योजना आणि पक्षाच्या मजबूत संघटन शक्तीवर प्रकाश टाकला. त्यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सक्रियतेने जनतेत जाण्याचे तसेच सरकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती घराघरात पोहोचवण्याचे आवाहन केले. सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले की भाजपा ही कार्यकर्त्यांची पार्टी असून संघटनेचा पाया हा कार्यकर्त्यांच्या निष्ठेवर आणि कष्टांवर उभा आहे. सांगली जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे असल्यावर त्यांनी भर दिला. भाजपा सांगली शहर जिल्हा संघटनेत मागील कार्यकाळात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मावळत्या पदाधिकाऱ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. संघटनेतील त्यांच्या योगदानाची दखल घेऊन सभागृहात जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. नवीन कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आगामी काळात सांगली शहरात पक्षाची संघटन वाढ, सर्वसमावेशक जनसंपर्क, विकासाभिमुख उपक्रम आणि सामाजिक उपक्रमातून भाजपा अधिक प्रभावीपणे जनतेत पोहोचवण्याचा निश्चय सगळ्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या शेवटी एक संघटना एक लक्ष या भावनेनं सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याचा संकल्प पुन्हा दृढ करण्यात आला. सांगली शहर भाजप पुढील निवडणुकांमध्ये अधिक बळकट होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंदभाऊ देशपांडे, भाजपा सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी आमदार नितीनराजे शिंदे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य सौ नीताताई केळकर, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार तसेच सर्व नवनिर्वाचित प्र पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, माजी नगरसेवक, बूथ आणि शक्ती केंद्र प्रमुख आणि मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.